गावगोठा ही एक स्वप्नवत कल्पना आहे आणि ती पुढच्या सहा महिन्यात सत्यात उतरणार आहे. त्याची सुरुवात आपण पारेगाव खुर्द या गावातून करतोय, पण निमोण आणि तळेगाव गटातल्या सोळा दुष्काळी गावामध्ये हा प्रोजेक्ट आपण राबवतोय. गावगोठा ह्या संकल्पनेत अ, गायी आहेत, गायींचा गोठा आहेत, वृद्धाश्रम आहेत, हेल्थकेअर सेंटर आहे, त्याच्यानंतर ॲग्रो टुरिझम आहे आणि अत्याधुनिक प्रमाणे ऑर्गॅनिक फार्मिंग करण्यासाठी आपण हे करतोय. अ, गावगोठा संकल्पनेतून प्रत्येक गावामध्ये असलेल्या बेरोजगार लोकांना रोजगार मिळणार आहे, त्यांना पगार मिळणार आहे. त्याचबरोबर त्या प्रत्येक गावामध्ये असलेल्या अ, वृद्धांना अ, एक स्वाभिमान नावाची सोसायटी आम्ही तयार करतो, त्याला आपण वृद्धाश्रम बोलूया. तर त्यांना स्वाभिमानाने जगण्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत आपण सपोर्ट करणार आहोत. याचबरोबर अत्याधुनिक फार्मिंग करून ऑर्गॅनिक फार्मिंगचा प्रचार प्रसार करणार आहोत. शेतकऱ्यांना ज्या गोष्टी विकायला अ, त्रास होतो त्या गावगोठा या स सं कंपनीमार्फत त्या विकल्या जातील. शेतकऱ्यांना ज्या गोष्टी विकत घ्यायच्या आहेत त्या गावगोठा या संकल्पनेमार्फत त्यांना विकत घेता येईल. प्रत्येक गावामध्ये असे गोठे असतील, गावगोठे असतील, म्हणजे ट्रेनिंग सेंटर असतील, डेमो प्लांट्स असतील आणि त्यातून त्या त्या गावातले शेतकरी त्याचं अनुकरण करून त्या प्रकारचे प्रयोग त्यांच्या शेतीमध्ये करू शकतात आणि त्याचा जो उत्पन्न तयार झालं आहे ते गावगोठ्यामार्फत आपण अनेक ज्या टायअप कंपनी आहेत आणि एव्हाना आपण ते अ, दुबई, एशिया, बाहेरच्या देशांमध्ये एक्सपोर्ट करणार आहोत. तर ह्या सगळ्या संकल्पना एकत्र आणण्यासाठी आपण प्रत्येक गावामध्ये काही टीम्स तयार करतोय आणि त्या प्रत्येक टीम वेगळे प्रयोग राबवणार आहेत, वेगवेगळ्या कंपन्या हँडल करणार आहेत. खऱ्या अर्थाने हे सोळा गावं स्वयंपूर्ण होत आहेत आणि अ, हे जरी एक स्वप्न वाटत असेल तर हे शंभर टक्के सक्सेस करण्याची क्षमता आपल्या गावाकडल्या तरुणांकडे आहेत आणि याचं उदाहरण आम्ही बाब कंपनीच्या मार्फत दाखवलेच आहेत. मला खात्री आहे की गावगोठाही हा शंभर टक्के सक्सेसफुल होईल.
कधी अ, म्हणजे किती कालावधी लागणार आहे याला?
अ, आम्हाला त- निमोण आणि तळेगाव गटासाठी आम्ही तीन वर्षामध्ये या सोळा गावामध्ये सोळा गावगोठे उभे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला गावगोठा उदाहरणार्थी पारेगावमध्ये होतोच. पुढच्या सहा महिन्यात आपण त्याचं उद्घाटन करू आणि त्यावेळेस आपल्याला खरं हे कशा प्रकारे असेल हे लोकांना प्रत्यक्षरित्या बघता येईल. त्यामुळे अ, पुढच्या तीन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये आपण अ, इथे बरेच प्रयोग करू आणि ते प्रयोग गावोगावी आपण रेप्लिकेट करणार आहोत.
साधारणपणे डेव्हलप खर्च किती खर्च येऊ शकतो?
अ, प्रत्येक गावगोठ्याला साधारणतः तीन ते चार कोटी एवढा खर्च येऊ शकतो, पण हा जो पैसा आपण बऱ्याचशा government schemes, N G Os आणि सी एस आर फंड आणि आपल्या लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने उभा करत आहोत. तर स्टेप बाय स्टेप गेलं तर हे सगळं सहज शक्य आहे, जरी हा पैसा खूप मोठा वाटत असला तरी. आणि अ, लोकांना फक्त सकारात्मकरित्या याच्यात सामील होण्याची गरज आहे.
या निमित्तानं तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
या निमित्ताने शेतकऱ्यांना सांगेल की आता बदलण्याची वेळ आली आहे. आपण पाण्यासाठी रडतोय, पण इस्रायलसारखा देश जर पाण्यावरती मात करू शकत असेल आणि वाळवंटात शेती करत असेल तर आपल्याला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडतोय. आपण गावोगावी पाणी वाटप समिती तयार करणार आहोत. प्रत्येक गावामध्ये कंट्रोल्ड फार्मिंग म्हणजे आपण लोकांना शंभर टक्के अ, ठिबक सिंचनावरती अ, जाण्यास प्रेरित करणार आहोत. उपसा सिंचन बंद करण्याचे आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अ, मला असं वाटतं की हे जे आम्ही सगळं बोलतोय ते सहज शक्य आहे आणि ते होऊ शकतं. त्याचं उदाहरण आम्ही स्वतः करून दाखवत आहोत पारेगावमध्ये. त्याचं अनुकरण बाकीच्या गावांनी करावं आणि आमची एक्सपर्ट टीम त्याच्यामध्ये आहेत. बऱ्याच कंपन्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत.